आणि विश्वासू व्यक्तिमत्व असलेलं हे दुकान आहे. तर त्या
राम राम मंडळी. तर आज राम अं, माऊलीनी आज पखवाज घेतलेला आहे.
रामकृष्ण हरी माऊली.
अं, हा तेवीस इंची पखवाज आहे, पाहू शकता तुम्ही. वरचं तोंड पावणे सातचं आहे, खालचं सव्वा नऊचं धुमपान आहे. खोडाची गॅरंटी वॉरंटी आपल्या नेहमीप्रमाणेच राहणार आहे. म्हणजे दहा तीस वर्ष ला- लाकडाची गॅरंटी, पाच वर्ष वादीची, अं, पाच वर्ष गजऱ्याची. आणि हा पखवाज दिलेला आहे आपण सात हजार दोनशे रुपयाला. तेवीस इंची पखवाज आहे. त्यासोबत गट्टे, गादी आणि बॅग फ्री दिलेली आहेत. या तीन गोष्टी फ्री दिलेल्या आहेत. तर दादांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादांना कसा वाटला, काय पखवाज क्वालिटी वगैरे काय आहे. दादा व्हिडिओ पाहूनच आलेले आहेत आपल्या दुकानात.
आळंदी देवाची युट्यूबला व्हिडिओ बघितला, Gangaji Bapu Pakhwaj Alandi देवाची, तर मला त्यांच्याबद्दल चांगलं भावलं. आणि आळंदी देवाची जे सुंदर असे पखवाज मिळतात, फसवत नाहीत. धूमपान आणि शाहीपूड याबद्दल ते गॅरंटी देतात, खोडाबद्दलही गॅरंटी देतात. अतिशय नम्रवाणी, अतिशय प्रेमळ स्वभाव आणि विश्वासू व्यक्तिमत्व असलेलं हे दुकान आहे. तर त्या दृष्टीने आम्ही त्यांची युट्यूबला व्हिडिओ पाहून पखवाज खरेदी करण्यासाठी आलो आणि तो पखवाज त्यांच्याकडून खरेदी केलेला आहे. आमची इच्छा एवढीच आहे, माऊलीच्या कृपेने आमच्या नातवाला पखवाजाचं ज्ञान मिळावं, त्याने तो पखवाज वाजवावा आणि पुढे चांगली आई वडिलांची, आजी आजोबांची सेवा घडावी आणि अध्यात्माचं ज्ञान त्याला प्राप्त व्हावं, ही सदिच्छा घेऊन आम्ही माऊलीच्या दारात आलोय आणि या माऊलीकडून आम्ही हा पखवाज खरेदी केलेला आहे. धन्यवाद.
आम्ही ही माऊलीचरणी हीच प्रार्थना करतो की अं, बाबांचा नातू अं, खूप मोठा वादक व्हावा आणि त्यांनी प्रत्येक वेळेस आमच्याकडूनच पखवाज नवीन घ्यावं, हीच आमची इच्छा आहे. आणि तो मोठा वादक व्हावा ही आम्ही माऊलीचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली.